आजच्या व्हिडिओमध्ये मी तयार मसाला वापरून काजू पनीर मसाला बनवणार आहे. त्यासाठी मी इथे सुहानाचा काजू करी मिक्स मसाला घेतला आहे. तुम्ही म्हणत असाल की आता पनीर घेतले आणि हा मसाला कशासाठी वापरला आहे, तर हा काजू करी मिक्स मसाला कोणत्याही पनीरच्या भाजीमध्ये किंवा काजू पनीर मिक्समध्ये वापरलं तर ही भाजी खूप छान होते. या मसाल्यामध्ये तिखट मिठाचं प्रमाण अगदी योग्य असते, म्हणून मी हाच मसाला वापरते. त्यासाठी मी काय केलं तर मसाला फोडून तो वाटीमध्ये काढला आणि त्यात थोडंसं दूध टाकून तो मसाला तयार करून घेतला. इथं मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, ते पण व्यवस्थित असं कट करून घेणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लहान मोठे पीस करू शकता. मी अशा पद्धतीने करून घेणार आहे. इथे पनीरचे पीस कट करून झालेले आहेत. आता काय करायचं, कढईमध्ये एक 2-3 चमचे तेल घालायचं आणि लालसर रंगापर्यंत तळून घ्यायचे. हे व्यवस्थित असे लालसर रंगापर्यंत तळून झाले की आपल्याला हे थंड पाण्यामध्ये काढून घ्यायचे आहेत, म्हणजे ते अजिबात चिवट होत नाहीत. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे पण पनीरचे तुकडे तळून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित तळून झाले की आपल्याला गॅस थोडा मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे काजूचे तुकडे आहेत, पाकळी काजू घेतलेला आहे मी इथं अर्धी वाटी, तो पण लालसर रंगावर तळून घ्यायचा आहे. मोठा गॅस ठेवला तर ते लगेचच करपतात. आणि हे पण आपल्याला एका दुसऱ्या वाटीमध्ये काढून घ्यायचं. आता राहिलेलं जे तेल आहे त्यातलंच थोडं तेल घ्यायचं आपल्याला. इथं मी 2-3 चमचे तेल होईल इतकं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठा कांदा चिरून त्याची पेस्ट केलेली होती मी, ती टाकलेली आहे. ती पण लालसर होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्याला थोडंसं तेल सुटू लागलं की त्याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो चिरून त्याची पेस्ट करून घ्यायची आणि तीही त्याच्यामध्ये टाकायची. आणि हे पण व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. ह्याला पण छान असं तेल सुटलं पाहिजे, म्हणजे जो कांद्याचा आणि टोमॅटोचा जो वास असतो तो निघून जातो. हे व्यवस्थित असं परतल्यावर आता ह्याच्यामध्ये आपण जो मसाला बनवून ठेवला होता तोही त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यातच आपल्याला 2 चमचे पाणी टाकायचं आहे. ते पुन्हा एकदा मिक्स करून त्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत आपल्याला ते हलवत राहायचं आहे. हे बघा, मस्त असं त्याला तेल सुटलेलं आहे. आता काय करायचं तर जे आपण पनीर तळून घेतलेलं ते त्याच्यामध्ये पाण्यासकट टाकायचं आहे.
व्यवस्थित हलवून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी एक चमचा घ्यायची आणि त्या हातावर चोळून अशी त्याच्यामध्ये टाकायची. त्याचबरोबर बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि छान अशी याला उकळी येऊ द्यायची. हे बघा, मस्त अशी उकळी फुटलेली आहे आणि दाटसरपणा पण त्याला छान असा आलेला आहे. जास्त पण घट्ट बनवायची नाही, कारण ती थंड झाल्यानंतर आणखी थोडी घट्ट होते. आता शेवटी त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि जे तळलेले काजू आहेत ते पण टाकायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं. इथं आपली काजू पनीर मसाला तयार आहे.
तुम्ही पण नक्की करून बघा. धन्यवाद.